इंजिनिअरिंगचे ॲडमिशन म्हणजेच BE BTechचे ॲडमिशनही आता चालू झालेले आहेत. तुम्हाला जर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर कॅप राऊंडचा फॉर्म कसा भरायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेसही बघणार आहोत. तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम किंवा WhatsApp ग्रुपला देखील तुम्ही विचारू शकता. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये CET sale असं सर्च हे करायचं आहे. CET sale search केल्यानंतर बघा तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे, cetcell.mahacet.org यावरती. आता आपण अगोदर CETचे कसे रजिस्ट्रेशन करायचे ते देखील सांगितले होते. आता CET झालेले आहेत, त्यांचे रिझल्ट लागलेले आहेत ते देखील आपण सांगितलं आहे की कसे रिझल्ट बघायचे. आता इथे तुम्हाला कॅपमध्ये बघा CETच्या बाजूलाच कॅप ऑप्शन दिसेल, यामध्ये 2024-25 यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता इथे जे जे ॲडमिशन चालू झालेले आहेत ते तुम्हाला इथे दिसतील बघा, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या ॲडमिशनसाठी फॉर्म हे भरू शकता. इथे BE BTech आपण बघणार आहोत, इथे B.Ed आहे, LLB 3 year आहे, यावरती क्लिक करून तुम्हाला एका वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल, तिथे तुम्ही फॉर्म हा भरू शकता. तर आता इथे बघा आपण BE BTech वरती क्लिक हे करणार आहोत, तुम्हाला या वेबसाईटवरती रिडायरेक्ट हे केलं जाईल fe2024.mahacet.org. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल, तिथे क्लिक करून देखील तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा सगळ्यात सुरुवातीला इथे इम्पॉर्टंट डेट्स आहेत, तुम्ही त्या डेट्स पूर्ण बघून घेऊ शकता की महत्त्वाच्या डेट्स काय आहेत. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, त्याची डेट्स इथे दिलेले आहेत. तर फर्स्ट डेट बघा म्हणजे 14/7/2024 ते 24/7/2024 पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन हे करायचं आहे. व तसेच तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकतर ऑनलाईन मोडने किंवा फिजिकल मोडमध्ये जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट हे अपलोड करून घ्यायचे आहेत. तसेच तुम्हाला तुमचे ऑनलाईन जे डॉक्युमेंट आहेत जे तुम्ही अपलोड केले आहेत ते तुम्हाला ऑनलाईन व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत, त्याचे देखील डेट दिलेले आहे. किंवा तुम्ही कॉलेजला जाऊन फिजिकल स्क्रुटिनी मोडमधून देखील तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता, त्याची डेट देखील 15/7/2024 ते 25/7/2024 ही असणार आहे. तसेच खाली देखील डेट्स दिलेले आहेत, या डेट्समध्ये काही चेंजेस झाले तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपडेट हे येऊन जाईल. आता तुम्हाला पुन्हा होमवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर बघा आता इथे न्यू रजिस्ट्रेशन याचा ऑप्शन हा आलेला आहे. तर आता इथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक हे करायचं आहे. त्या अगोदर इथे स्क्रुटिनी सेंटर लिस्ट दिलेली आहे, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. स्क्रुटिनी सेंटर म्हणजे तिथे तुम्हाला काही अडचण आली तर तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच तुम्ही फिजिकल मोड निवडला तर त्या सेंटरवरती जाऊन तुम्ही ती डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करायचे आहेत. याची पूर्ण लिस्ट आहे, तुमच्या जिल्ह्यात कोणतं स्क्रुटिनी सेंटर आहे ते तुम्ही बघू शकता. स्क्रुटिनी सेंटर म्हणजे फक्त तिथे तुम्ही तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय करणार आहात किंवा तुमचे डॉक्युमेंट हे पूर्ण इथे व्हेरीफाय करणार आहात. याच कॉलेजला नंबर लागेल असं नाही, इथे फक्त तुम्हाला डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करून घ्यायचे आणि फॉर्म हा कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप राऊंड असेल त्या कॅप राऊंड मध्ये तुम्हाला तुमच्या कॉलेजचे नाव हे टाकायचे आहे, म्हणजे तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहे ते कॅप राऊंडच्या फॉर्म मध्ये राहील. आता फक्त तुम्हाला रजिस्ट्रेशन हे करायचं आहे. तर आता इथे बघा तुम्हाला इथे न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक हे करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही PCM MHT CET दिलेली आहे का, असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, रोल नंबर टाकायचा आहे व नंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ ही टाकायची आहे. जशी तुमच्या MHT CETच्या स्कोअर कार्डवरती आली असेल, तुमच्या हॉल तिकीटवरती आली असेल, म्हणजेच फॉर्म भरताना जी डेट दिलेली आहे जशाच तशी तुम्हाला इथे टाकायची आहे. व त्यानंतर चेक PCM CET details यावरती क्लिक करायचं आहे. तुमची सगळी डिटेल इथे फिच होऊन जाईल. जर ती दिली असेल व नंतर PCB ग्रुपसाठी जरी दिली असेल, दोन्ही दिली असेल तर दोन्हीची डिटेल टाकून तुम्हाला इथे डिटेल फिच करायची आहे. नसेल दिली तर तुम्हाला नो वरती क्लिक करायचं आहे. PCB जरी नसेल दिली तर नो वरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही JEE दिली असेल मेन्स तर तुम्हाला येस करायचं आहे. तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करून सेव्ह अँड प्रोसीड करायचं आहे. ती नसेल दिली तर तुम्हाला खाली दुसरे ऑप्शन देखील दिलेले आहेत, तर तुमच्याप्रमाणे तुम्हाला इथे येस नो वरती क्लिक हे करून घ्यायचं आहे. येस नो वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करून सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे बघा, सगळ्यात सुरुवातीला तुमची पूर्ण बेसिक डिटेल ही भरायची आहे. तुमच्या 12वीच्या मार्कशीटनुसार सुरुवातीला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथे आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कन्फर्म जेंडरमध्ये पुन्हा एकदा जेंडर हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ ही इथे टाकायची आहे. पुन्हा एकदा confirm your date of birth म्हणजेच दोन्हीकडे बरोबर सेम डेट ऑफ बर्थ ही तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुमचा धर्म हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा प्रदेश निवडायचा आहे. तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर रुरल सिलेक्ट करायचा आहे, शहरी भागातून असाल तर अर्बन सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुमची ॲन्युअल इन्कम जी आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट ही करायची आहे, म्हणजेच तुमच्या कुटुंबाची जी ॲन्युअल इन्कम असेल ती इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तुमची मातृभाषा इथे सिलेक्ट करायची आहे, जी असेल ती इथे टाकायची आहे. मातृभाषा झाल्यानंतर तुमची इथे नॅशनॅलिटी इंडियन सिलेक्ट असेल. त्यानंतर तुमचा ॲड्रेस इथे तुम्हाला बरोबर हा पूर्ण भरून घ्यायचा. तुमच्या आधार कार्डवर असेल तसा देखील तुम्ही त्या ॲड्रेस पूर्ण टाकू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे व नंतर तुमचा ईमेल ID हा टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल ID जो चालू असेल तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे, कारण की त्यावरती तुम्हाला पुढील इन्स्ट्रक्शन म्हणजेच OTP येणार आहे व नंतर इथून पुढील प्रोसेसबद्दल देखील अपडेट ही त्याच नंबरवरती येणार आहे. त्यानंतर इथे तुमचा पासवर्ड हा टाकायचा आहे. जसे इथे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे 8 ते 13 कॅरेक्टर, एक अप्पर केस एक लोअर केस, अशा याच्यानुसार तुम्हाला पासवर्ड बनवून इथे टाकायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्डमध्ये तोच पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथे एंटर कॅप्चामध्ये जशास तसा कॅप्चा हा फिल करून तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा आता तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे व्हेरीफाय OTP यावरती क्लिक हे करायचं आहे. व्हेरीफाय OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा आता तुमचा ॲप्लिकेशन ID हा जनरेट झालेला असेल आणि तोच ॲप्लिकेशन ID तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेजद्वारे हा आला असेल. आता हा तुम्हाला ॲप्लिकेशन ID copy करून घ्यायचा आहे व नंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक हे करायचं आहे. आता तो ॲप्लिकेशन ID तुम्हाला इथे टाकायचा आहे व तुम्ही जो टाकलेला पासवर्ड होता तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर इथे स्क्रीनवरती जो नंबर किंवा जो कॅप्चा दिसत असेल तो तुम्हाला इथे खाली टाकायचा आहे व नंतर साइन इन वरती क्लिक हे करायचं आहे. साइन इन वरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक आहे फिजिकल स्क्रुटिनी मोड आणि दुसरा ई स्क्रुटिनी मोड. तर यामध्ये बघा फिजिकल स्क्रुटिनी मोड जर तुम्ही निवडला तर तुम्हाला स्वतः स्क्रुटिनी सेंटरला जाऊन म्हणजेच कॉलेजला जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर ई स्क्रुटिनी मोड निवडला तर तुम्हाला इथे ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत व ते ऑनलाईनच तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरीफाय होऊन जातील व त्यामध्ये काही जर एरर आला तर तुम्हाला मेसेज देखील येईल आणि तुम्ही लॉग इनमध्ये देखील चेक हे करू शकता की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही प्रॉब्लेम आला आहे. तर ई स्क्रुटिनीमध्ये तुम्ही ऑनलाईनच करू शकता आणि फिजिकलमध्ये तुम्हाला स्वतः सेंटरला व्हिजिट करून व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. आता तुमच्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे हे ठरवायचं आहे आणि दोन्हीपैकी एक ऑप्शन हा निवडायचा आहे. आपण इथे आता ई स्क्रुटिनी मोड हे सिलेक्ट करत आहोत. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा इथे तुम्हाला ॲप्लिकेशन ID वगैरे दिसेल. तुम्हाला स्क्रोल करून खाली हे यायचं आहे. आता इथे बघा पूर्ण 10 स्टेप आहेत. या 10 स्टेप जेव्हा पूर्ण तुमच्या कंप्लीट होऊन जातील तेव्हाच तुमचा फॉर्म हा कंप्लीट होणार आहे, तेव्हाच तुम्ही कॅपसाठी इलिजिबल हा राहणार आहे. म्हणजेच तुम्ही कॉलेजचे नाव टाकण्यासाठी, प्रेफरन्स टाकण्यासाठी इलिजिबल आहात. हे 10ची 10 स्टेप तुम्हाला अगोदर कंप्लीट ह्या करून घ्यायचे आहेत. आता इथे पहिली स्टेप जी आपण बेसिक डिटेल भरली होती त्यावरती कंप्लीट झालेले आहेत. आता इथे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण स्टेप या कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. आता इथे स्टेप 2 वरती इनकम्प्लीट आहे, त्यावरती आपण हे क्लिक हे करत आहोत. आता तुम्हाला स्टेप 2 मध्ये बघायचं आहे तुम्ही कोणत्या टाईपमध्ये येता. महाराष्ट्र टाईप ए आहे, टाईप बी आहे, टाईप सी आहे. महाराष्ट्र टाईप ए मध्ये बघा जर तुम्ही SSC, HSC किंवा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग जो आहे तो महाराष्ट्र स्टेटमधून केलेला आहे, म्हणजेच महाराष्ट्र स्टेटमध्ये SSC किंवा HSC किंवा डिप्लोमा झालेला असेल व तसेच कॅन्डिडेटकडे महाराष्ट्राचा डोमेसियल किंवा जन्मच महाराष्ट्रामध्ये झाला असेल तर तुम्हाला टाईप ए हे सिलेक्ट करायचं आहे. तसे खाली महाराष्ट्र टाईप बी साठी, सी साठी लिहिलेलं आहे. तुम्हाला चेक करायचं आहे कोणता टाईप आहे, तो टाईप इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला चेक करायचा आहे तुम्हाला कोणता टाईप लागू होतो तो टाईप तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे व नंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा आता आपण महाराष्ट्र टाईप ए सिलेक्ट केला आहे, त्यानुसार आपल्याला आता इथे डिटेलही विचारत आहे. तुम्ही टाईप बी सिलेक्ट केला असेल तर त्यानुसार विचारेल. तर आता ए मध्ये बघा तुम्ही टाईप ए मध्ये येता त्यासाठी तुमच्याकडे कोणतं प्रमाणपत्र आहे ते इथे द्यायचं आहे. तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट जर असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. डोमिसाईल सर्टिफिकेट असेल महाराष्ट्र स्टेटचं ते सिलेक्ट करू शकता. ते नसेल तर तुम्ही तुमचा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच तुमचा TC हा इथे देऊ शकता. त्यानंतर उमेदवाराचे 10वी उत्तीर्ण केलेला जिल्हा निवडायचा आहे. ज्या जिल्ह्यातून तुम्ही 10वी उत्तीर्ण केली आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर 12वी किंवा डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमा ज्या जिल्ह्यातून केला तो जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर इथे तुमचं मूळ विद्यापीठ जे होतं ते इथे खाली आलेलं असेल. तसेच आता 12वी उत्तीर्ण केलेला तुम्हाला इथे तालुका देखील इथे टाकायचा आहे. 12वी असेल किंवा डिप्लोमा असेल, जे तुमचं असेल, जिथून पास झाला ते तालुका इथे तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची कॅटेगरी डिटेल ही द्यायची आहे. तुम्ही ओपनमध्ये असाल, SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, OBC, SBC किंवा SEBC, NT आहे, जे आहे ते तुम्हाला इथे तुमचं सिलेक्ट हे करायचं आहे. जर तुम्ही कास्ट निवडली तर तुम्हाला त्यानंतर तुमची जातीचं नाव हे देखील तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला इथे ओपन हे सिलेक्ट करायचं आहे. ओपन सिलेक्ट केल्यानंतर तुमचं इथे वार्षिक उत्पन्न जे आपण सुरुवातीला टाकलं होतं ते आलेलं असेल. आता आपल्याला EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जागांसाठी अर्ज हा करायचा आहे का, असेल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जर येसवरती क्लिक केलं तर बघा तुम्हाला EWS साठी तुमचं सर्टिफिकेट हे देणं गरजेचं आहे. तुम्ही जर EWS मध्ये येत असाल तर तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट देणं इथे गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्हाला इथे नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमचं जातीचं नाव इथे टाकायचं आहे. जे तुमचं नाव असेल जातीचं ते इथे तुम्हाला मेन्शन हे करायचं आहे. पूर्ण डिटेल भरल्यानंतर बघा या पेजवरती आपण जी डिटेल भरली त्यानुसार कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला इथे खाली दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला स्पेशल रिझर्वेशनची डिटेल इथे द्यायची आहे. तर यामध्ये बघा अपंग व्यक्ती असाल तर तुम्हाला इथे कोणत्या प्रकारची डिसेबिलिटी आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, नसेल तर not applicable राहू द्यायचं आहे. त्यानंतर पालक एक संरक्षण कर्मचारी असतील तर कोणत्या प्रकारचे आहेत ते इथे तुम्हाला एक सर्व्हिसमध्ये असतील तर ते सिलेक्ट करायचं आहे किंवा not applicable नसतील तर not applicable हे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला TFWS मधून जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथे येस वरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला TFWS मधून अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे 8 लाखापेक्षा कमीचं उत्पन्न असणं गरजेचं आहे व त्याचं सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. जर TFWS मधून अर्ज नसेल करायचा तर तुम्ही इथे नो वरती क्लिक हे करू शकता. त्यानंतर तुम्ही अनाथ असाल तर तुम्हाला इथे येस वरती क्लिक करायचं आहे, नसाल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर आपण अल्पसंख्याक उमेदवार प्रकाराशी संबंधित आहात का, तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत असाल तर येस वरती क्लिक करून तुम्हाला पुढील डिटेल ही भरायची आहे, म्हणजेच आपली अल्पसंख्याक स्थिती इथे निवडायची आहे, नसेल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमची क्वालिफिकेशन डिटेल ही द्यायची आहे. तर इथे बघा, इथे सगळ्यात सुरुवातीला बघा SSC चा बोर्ड हा तुम्हाला निवडायचा आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल किंवा दुसरा बोर्ड असेल तुमचा जो असेल तो तुम्हाला इथे निवडायचा आहे.
CBSE असेल, तुमच्यानुसार तुमचा बोर्ड निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 10वी उत्तीर्ण झालेलं वर्ष इथे टाकायचं आहे. ज्या वर्षी तुम्ही 10वी उत्तीर्ण झालात ते वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा सीट नंबर हा इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती तुमचा सीट नंबर हा आलेला असेल तो इथे टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुमचे गणिताचे मार्क म्हणजेच गणिताचे, सायन्स, इंग्लिश असे तिन्हीचे मार्क इथे तुम्हाला टाकायचे आहेत. इकडे तुम्हाला मार्क ऑप्टेनमध्ये तुम्हाला जे मार्क मिळाले ते टाकायचे आहेत व कितीपैकी मिळाले, समजा 100 पैकी 70 मिळाले, या प्रकारे तुम्हाला मार्क हे टाकायचे आहेत. तुमचे पर्सेंटेज इथे कॅल्क्युलेट हे होऊन जातील. तसेच ह्या तिन्ही सब्जेक्टचे टाकल्यानंतर तुम्हाला इथे SSC चे मार्क देखील इथे टाकायचे आहेत. तर SSC चे टोटल म्हणजेच एकूण गुण जे असतील तुमचे 500 पैकी असतील तर 500 इथे टाकायचं आहे, 550, 600 जे तुमच्या मार्कशीटवर दिसत आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे व मार्क ऑप्टेन म्हणजेच तुम्हाला किती मिळाले ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. इथे पर्सेंटेज तुमचे कॅल्क्युलेट होऊन जातील. त्यानंतर इथे बघा क्वालिफिकेशन एक्झाम, पात्रता परीक्षा, तुमची HSC झाली असेल तर HSC select करायची आहे तुम्हाला व त्यानंतर HSC ची देखील त्याच प्रकारे डिटेल तुम्हाला भरायची आहे जशी आपण वरती भरली. सब्जेक्टचे मार्क वगैरे पूर्ण इथे डिटेल टाकायची आहे जशी SSC ची टाकली. इथे स्टेटस वगैरे निवडायचं आहे, पासिंग इयर, आसन क्रमांक या प्रकारे तुम्हाला इथे टाकायचा आहे. डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमा सिलेक्ट करायचा आहे व डिप्लोमानुसार तुम्हाला इथे मार्क हे तुमचे टाकायचे आहेत. तसेच इथं तिसरा देखील ऑप्शन आहे डिप्लोमा ऑफ व्होकेशन. तुमचा जो पास्ट एज्युकेशन असेल त्यानुसार म्हणजेच तुमचा HSC झाला असेल, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग झाला असेल, जे झालं असेल ते तुम्हाला इथे निवडून त्याबद्दलची डिटेल तुम्हाला इथे भरूनही घ्यायची आहे व नंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे आपण पूर्ण डिटेल भरून घेतलेले आहे. आता इथे तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर बघा जसं आपण सुरुवातीला JEE निवडलं होतं तर आता इथे आपल्याला पुन्हा एकदा विचारेल की आपण JEE परीक्षा उत्तीर्ण आहात का, तर असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे. पण त्यानंतर तुम्हाला इथे JEEचा ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला इथे गेट JEE score data यावरती क्लिक हे करायचं आहे. मग तुमची JEEचा स्कोर हा इथे येऊन जाईल. ही डिटेल भरल्यानंतर तुम्हाला इकडे बघा तुमचा अपलोड फोटोग्राफ अँड सिग्नेचर he step complete करायची आहे व त्यानंतर तुमचे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला इथे अपलोड हे करायचे आहे. तुम्ही जसा फॉर्म भरला त्यानुसार तुम्हाला तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत ते तुम्हाला तिथे दिसतील, ते तुम्हाला अपलोड हे करून घ्यायचे आहे व नंतर ॲप्लिकेशन फीस आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. व तुम्ही जर फिजिकल मोड निवडला असेल तर तुम्हाला ऑफलाईन जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहेत किंवा तुम्ही जर ई स्क्रुटिनी निवडला असेल तर तुम्हाला इथे बरोबर डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत व ऑनलाईनच तुमचे डॉक्युमेंट हे व्हेरीफाय होऊन जातील. या प्रकारे तुम्ही इंजिनिअरिंगचा फॉर्म हा कंप्लीट करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला देखील विचारू शकता.